उभी करा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 17 सुटला आणि 17 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागला. कोण बाजी मारणार 17 मध्ये? बघा कशी लढत आहे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला 30 वाली बैलगाडी मालक बजर लावला जातोय. परदेशी गाड्यांना 30 साठी बजर लावला जातोय.
आत्ताचा निकाल देऊ. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी.